सालाबादप्रमाणे गणपती सणाच्या दुसऱ्या दिवशी ऋषी पंचमीच्या उंदीरच्या सणासाठी खानापूर जवळील हलकर्णीच्या मर्याम्मा देवी मंदिरासमोरील माळ जागेवर रविवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी बकरीचा बाजार भरला. या बकरीच्या बाजारात खानापूर तालुक्यातील उचवडे, बेलूर, मोदीकोप, नंदगड, पारिशवाड, कान्सुली, चापगाव, जांबोटीसह गवळीवाड्यावरील बकऱ्या बरोबर गोकाक, रायबाग आदी भागातील बकरी विक्रीसाठी आली होती. बकऱ्याची किंमत 5,000पासून 60,000 पर्यंत. आजच्या बकऱ्यांच्या बाजारात 5,000 रुपयांपासून 60,000 रुपयांपर्यंत बकऱ्यांची किमती वाढल्या होत्या. आजच्या बाजारात जास्तीत जास्त मेंढा खरेदीवर भर दिला होता. त्याचबरोबर पालवा खरेदीसाठी लोकांनी गर्दी केली होती. बकरी खरेदीसाठी तालुक्यातील गर्लगुंजी भागातून, जांबोटी भागातून, लोंढा, नंदगड भागातून, पारिश्वार, इटगी गावातून नागरिक मोठ्या संख्येने गर्दी केली होती. यंदा गणेश चतुर्थी शनिवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी आल्याने दुसऱ्याच दिवशी म्हणजे रविवार दिनांक 8 रोजी ऋषीपंचमी आहे. त्यामुळे आजच्या रविवारी दिनांक 1 सप्टेंबरचा बकऱ्यांचा बाजार मोठ्या प्रमाणात भरला आहे.